जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज एक खळबळजनक प्रकार मी उघडकीस आणत आहे. आपल्या नायगाव पूर्व विभागात अनधिकृत या बांधकामाचे वाढते प्रमाण, त्याचप्रमाणे यासाठी राजरोसपणे कांदळवन म्हणजे मँग्रोव्जवर केमिकल पावडर टाकून त्याची केलेली कत्तल यावर आळा बसला पाहिजे. त्याचप्रमाणे नायगाव पूर्व विभागात बिल्डर लॉबीकडून जोरदार प्रमाणात वसुली व खंडणी करण्याचे प्रमाण आज वाढत चालले आहे. मी राजकारणी लोकांना सक्त ताकीद देतो की तुमचे जे कोणी आहेत त्यांना सांगा की बाबा आता आम्ही वसुली करू शकत नाही. त्याचप्रमाणे आता कोणतेही इव्हेंट असू देत, सार्वजनिक इव्हेंट असू देत, माझी प्रशासनाला विनंती आहे की त्या प्रत्येक राजकीय केलेल्या इव्हेंटचा जमा खर्च म्हणजे हिशोब आता करप्शन डिपार्टमेंटने विचारायला हवा. जर एखादा राजकीय कार्यक्रम नायगाव पूर्व विभागात होत असेल तर त्याकडे गांभीर्याने करप्शन डिपार्टमेंट यांनी लक्ष पुरवले पाहिजे. राजकीय इव्हेंटकडे जरा लक्ष पुरवले पाहिजे करप्शन डिपार्टमेंटने. तसेच बिल्डर लॉबी आणि साधे दुकानदार असो व व्यापारी असो यांना विनंती आहे की कोणत्याही इव्हेंटसाठी एकही रुपया त्यांनी देऊ नये, ना कोणतीही वर्गणी देऊ नये. प्रत्येक व्यापारी दुकानदार दुकानात ग्राहकांची वाट पाहून तासन तास आपला वेळ यामागे घालून काय राजकारण्यांनो तुमच्यासाठी कमवतो का? त्याला काय बायका पोरं नाही का? घरगृहस्थी नाही का? आज इतके राजकीय पक्ष झालेत की आता त्यामध्ये कोणीही कुणाचे जाऊन राजरोसपणे खंडणी वर्गणी गोळा करतोय, केली जाते आहे. त्याचप्रमाणे आणि काही उपरसुंग आहेत जे सुद्धा काहीतरी मंडळ वगैरे काढून वर्गणी मागत फिरत आहेत. त्याचप्रमाणे कोणी काही धार्मिक कामासाठी पावती फाडून या दुकानदार व्यापारी यांच्याकडे वर्गणी मागत आहेत, त्यांच्याकडे धावत आहेत. मला सांगा, प्रत्येक गोष्ट तुम्ही राजरोसपणे सारेजण वर्गणी व खंडणीद्वारे इव्हेंट करता तर त्याला काही अर्थ आहे का? बरं, मी समजावून सांगतो. राजकीय लोक बिल्डरांकडून पैसे घेतात, ते बिल्डर मग नागरिकांकडून अव्वाच्या सव्वा फ्लॅट व चाळीचे रूम खरेदी विक्री करून नागरिकांकडून वसुली करतात. राजकीय कार्यकर्ते दुकानदार व व्यापारी यांच्याकडून खंडणी वर्गणी यासाठी पैसे घेतात. मग तेच दुकानदार व व्यापारी नागरिकांना वाण सामान व इतर गोष्टीवर महाग प्रमाणात विकतात. मग मला सांगा नागरिकांनो, तुम्ही एखाद्या इव्हेंटला जाता, त्यामागे राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला जाता, ते तुमचेच पैसे कुणी ना कोणी घेतलेले असतात. मग तेथे गेल्यावर तुम्हाला एखादी वस्तू वाटली जाते किंवा डामडोल जेवढ्या मोठ्या प्रमाणात वाटतो तो तेवढा पैसा तुमचा कुणी ना कुणी लुबाडलेला असतो, हे प्रथम लक्षात घ्या नागरिकांनो. पैसा काय हवेत निर्माण होत नसतो, तो कुणाच्या तरी गरिबाच्या कष्टाच्या गाळलेल्या घामाने व त्याने सांडलेल्या रक्ताने निर्माण होतो, हे लक्षात घ्या. आजपासून नागरिकांनी कोणत्याही राजकीय पक्षाच्या इव्हेंटला जाऊ नये. अरे कशाला या राजकीय लोकांच्या नादी लागता का? कशाला? काय मोठेपणा मिळतो तुम्हाला यांच्याबरोबर फोटो काढून, ह्याच्या त्याच्याबरोबर फोटो काढून? उलट हेच राजकीय लोक पैशासाठी नाहीतर ईडीच्या चौकशीसाठी याची शाल त्याची शाल गळ्यात घालून फिरणारे, लक्षात घ्या, ते असतात एका जागेवर. कोणत्याही राजकारणावर भरोसा ठेवू नका. मी म्हणतो तुम्ही कुणाबरोबर असता म्हणून तुमच्यावर केसेस गुन्हे दाखल होतात, बरोबर ना? मग तुम्ही हातपाय मोडून डोकं फोडून घेता, बरोबर? मग कशाला हे सर्व? मग कायमची गुलामी करायची, नोकरी धंदा सोडून, आणि मग तुमची पत्नी आहे या घरची त्या घरची भांडी घासायला, धुणी भांडी करायला चार घरची. मग तुमचा राग तुमच्या मुलाबाळांवर सुद्धा निघतोय, लक्षात घ्या. त्यांचे अपघात होतात, त्यांचे ॲक्सिडेंट होऊन त्यांना लंगडे लुगडे करून त्यांना अपंग केले जाते, हे प्रथम लक्षात घ्या नागरिकांनो. मग बसवता तुम्ही त्यांना पानाच्या गादीवर नाहीतर एखाद्या टपरीवर, तेव्हा नागरिकांनो जास्त पुढे पुढे मागे करू नका. राजकीय लोकांच्या नादी तर गप लागूच नका, नाहीतर गप्पपणे आपल्या लेकराबाळांच्या सुखाला आरोग्याला तिलांजली देऊन बसाल. त्याचप्रमाणे नायगाव पूर्वचा जो स्टेशन ब्रिज आहे तो नागरिकांसाठी आहे, त्यावर जे धंदे बसते वाले बसतात त्यांच्याकडून पावती फाडणे योग्य वाटते का? त्या पावतीवर लिहिलेले जरी असले महानगरपालिका जुचंद्र, पण ती पावती कॉन्ट्रॅक्टरने स्वतःच पैसे घेऊन वाटत फिरत आहे. तर ब्रिजवर ताबडतोब पावती फाडणं देणं बंद करा, नाहीतर मी तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करीन, हे प्रथम लक्षात घ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना. त्या ब्रिजवर धंदेवाईक बसवणं हे अनधिकृतपणे आहे, मग पावती देणंसुद्धा अनधिकृत आहे. तर मी सांगतो हे ताबडतोब बंद करा. मला नायगाव ब्रिज पूर्णपणे मोकळा पाहिजे. तसेच नायगाव पूर्व येथे भटके कुत्रे जास्त झाले आहेत, त्यांना प्रथम जेवू घाला. हो, मी बरोबर बोलतोय. नायगाव पूर्व येथे काही NGOवाले जे डॉग फिडिंगचे काम करतात, पण तेच लोक कुत्र्यांना जेवू घालत नाही, म्हणून ते उपाशी कुत्रे भुकेच्या आगीसाठी लोकांना चावा घेतात, हे प्रथम लक्षात घ्या. कुत्र्यांच्या पोट भरण्याच्या नावावर स्वतःचे पोट भरताय हे NGOवाले, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन. मी तुम्हाला आता सक्त ताकीद देतो की हे जे कोण तुम्ही डॉग फिडिंग करताय यासाठी काय माझा नायगाव पूर्वच तुम्हाला डॉग फिडिंगसाठी, डॉग फार्मिंगसाठी, शेती करण्यासाठी दिसला का?
हे कुत्रे वाढून का नागरिकांना कुत्र्याचे मटण जेवू घालणार आहात का? हो, मी बरोबरच बोलतोय. हो, हे कुत्रे गायब होतात. मग हे कुत्रेरूपी मटण तुमच्या जेवणाच्या ताटात वाढले गेले नाही ना, याची आधी शोध घ्या. त्याचप्रमाणे याची नोकरी जाणार, त्याची नोकरी जाणार म्हणून मला व्हिडिओ डिलीट करायला सांगू नका, हे प्रथम लक्षात घ्या. जर तुम्ही चुकीचे काम करताय तर तुम्हाला नोकरी गमावून घरी बसणं योग्यच आहे. त्याचप्रमाणे सुतारवाडी येथील मासे लिलावात जाणारा तलाव बुजवला गेला आहे, बरोबर. तसेच टिवरी येथे जेथे रविवारचा बाजार भरतो तेथे व डॉन बॉस्कोच्या मागे गल्लीत देहव्यापार, चरस गांजा राजरोसपणे का करत आहे बरं? याच्याकडे जरा आधी लक्ष पुरवा. हे बरोबर बंद झाला पाहिजे. जय महाराष्ट्र. सत्यमेव जयते, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.